Dharashiv Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे हॉटेलसारखी पावभाजी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पावभाजी बनवण्यासाठी आपण साहित्य पाहूया. फ्लावर घेतलेला आहे, बटाटे घेतलेले आहेत कापून, शिमला मिर्च घेतलेली आहे कापून, एक वाटी वाटाणे घेतलेले आहेत, टोमॅटो आणि कांदा. आता आपण सर्व भाज्या धुवून घेऊया. वाटाणे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, कांदा, टोमॅटो. मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं आहे. एक चमचा तेल टाकत आहे. चांगलं मिक्स करून घेऊया आणि पाच शिट्ट्या होईपर्यंत मी गॅसवर ठेवणार आहे. पाच शिट्ट्या झाल्या की आपण गॅस बंद करून घेऊया. चार शिट्ट्या झालेल्या आहेत. आता बघूया आपण आपल्या भाज्या शिजलेत का. आपल्या सर्व भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत. चांगलं मॅश करून घेऊया आपण आता. फोडणीसाठी साहित्य पाहूया. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक लसूण कोथिंबीर पेस्ट, लाल तिखट, हळद आणि पावभाजी मसाला. कढई गरम झालेली आहे आपली. कढईत टाकत आहे तीन चमचे तेल. तेल गरम झालं की टाकणार आहे जिरी. तेल आपलं गरम झालेलं आहे. अर्धा चमचा जिरी टाकते. अद्रक लसूण कोथिंबीर पेस्ट, कांदा आणि टोमॅटो. आता चांगलं फ्राय करून घेऊया तेलात कांदा टोमॅटो.
कांदा टमाटा आपला चांगला परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता टाकणार आहे थोडंसं अमूल बटर. अमूल बटरने पावभाजीला छान टेस्ट येते. आता टाकणार आहे लाल तिखट, हळद आणि पावभाजी मसाला, कोथिंबीर बारीक चिरलेली. आता एकदा आणखीन चांगलं मिक्स करून घेऊया. बघू शकताय आपल्या मसाल्याला किती छान कलर आलेला आहे. सर्व भाज्या आपण छान मॅश करून घेतलेल्या आहेत. कलर बघा किती छान आलेला आहे. आता मी हे टाकत आहे फोडणीला. भाज्या शिजतानाच मी मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी मीठ टाकणार नाही आता. तुम्ही बघू शकताय पावभाजीला कलर किती छान आलेला आहे आपल्या. मस्त घट्ट अशी पावभाजी झालेली आहे. आता वरून थोडीशी बारीक कोथिंबीर टाकणार आहे चिरलेली. भाजीला आपल्या एक चांगली उकळी आली की गॅस बंद करून घेणार आहे मी. भाजीला आपल्या चांगली उकळी आलेली आहे, बघू शकताय. मी आणखीन थोडंसं बटर टाकणार आहे. दोन चमचे मी तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यात टाकणार आहे थोडंसं लाल तिखट. हे सगळं मिक्स करून घेऊया आता. बघू शकताय तेलामध्ये थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे आणि ह्या प्रकारे असं तयार केलेलं आहे. आता हे मिश्रण मी पावाला लावणार आहे. आपल्याला पाव गरम करून घ्यायच्यात. थोडं थोडंसं लावायचं या पद्धतीनं. आपण पाव गरम करून घेऊया. त्याच्यासाठी मी थोडंसं तेल टाकत आहे, मगाशी आपण तयार केलेलं. आता थोडीशी पावभाजी टाकणार आहे पावावर. आता छान मस्त असे पाव गरम करून घेऊया आपण.
या पद्धतीने तेल लावून घ्यायचंय थोडंसं. या पद्धतीने मी पाव गरम करून घेतलेले आहेत. तयार झालेली आहे आपली हॉटेलसारखी मस्त अशी पावभाजी. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.